Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आठ मार्च महाशिवरात्री दोन हजार चोवीस त्याची तिथी, शुभ मुहूर्त व पूजाविधी काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला रॉयल शेफ sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. पूर्वीच्या काळी फाल्गुन महिन्यामध्ये कृष्ण पक्ष चतुर्थी या दिवशी माता पार्वती व भगवान शिव हे विवाह बंधनामध्ये बांधले गेले होते. प्रत्येक वर्षाच्या फाल्गुन महिन्यातील चतुर्थी या तिथीला मासिक शिवरात्री साजरी केली जाते. या दिवशी व्रत ठेवल्यास वैवाहिक जोडप्यांना सुख व सौभाग्य प्राप्त होते. तसेच अविवाहित असाल तर विवाह लवकर होण्याचे योग येतात. आठ मार्च शुक्रवार दोन हजार चोवीस या दिवशी कृष्ण पक्ष चतुर्थी या तिथीला महाशिवरात्री साजरी करावयाची आहे. महाशिवरात्री ह्या दिवशी माता पार्वती व भगवान शिव यांची पूजा अर्चा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी संपूर्ण दिवस उपवास ठेवतात. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी व आनंद येतो. पण पूर्ण श्रद्धापूर्वक पूजा अर्चा केली पाहिजे. महाशिवरात्री शुभ मुहूर्त. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यामध्ये कृष्ण पक्ष चतुर्थी तिथी आठ मार्च नऊ वाजून सत्तावन्न मिनिटाला सुरू होत असून दुसऱ्या दिवशी नऊ मार्च संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटाला समाप्त होत आहे. प्रदोष काळामध्ये भगवान शिव व माता पार्वती यांची पूजा करतात. त्यामुळे आठ मार्च ह्या दिवशी महाशिवरात्री साजरी करावयाची आहे. पूजाविधीची वेळ. महाशिवरात्री पूजाविधी वेळ संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळामध्ये यथासांग माता पार्वती व भगवान शिव यांची पूजा करावी. आता आपण पूजाविधी काय आहे ते बघूया. महाशिवरात्री ह्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून सकाळी लवकर नित्यकर्म करून गंगाजल टाकलेल्या पाण्याने आंघोळ करून स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करावे. मग सूर्यदेवाला जल अर्पण करावे. आपल्या घरातील पूजाघरामध्ये चौरंगावरती लाल रंगाचे वस्त्र घालून त्यावरती माता पार्वती व भगवान शिव यांची प्रतिमा स्थापित करावी. मग कच्चे दूध व गंगाजल यांनी त्यांचा अभिषेक करावा. मग पंचोपचार करून विधिपूर्वक भगवान शिव व माता पार्वती यांची पूजा करा. भगवान शिव यांना धातुराचे फूल, फळ, फुलं, बेलपत्र व नैवेद्य अर्पित करून मंत्रजाप करावा. मग आरती करून सुख समृद्धी व शांती मिळण्यासाठी प्रार्थना करून संपूर्ण दिवस उपवास करून संध्याकाळी भगवान शिव यांची पूजा अर्चा करावी. मग आरती करून फलाहार करावा.
रात्री भगवान शिव यांची भजनं म्हणावीत. मग दुसऱ्या दिवशी पूजा अर्चा करून मग उपवास सोडावा. ब्राह्मणाला दक्षिणा जरूर द्यावी. महाशिवरात्रीच्या दिवशी मंत्र जाप केल्याने त्याचे खूप फायदे होतात. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मंत्र अशा प्रकारे आहे. धार्मिक मान्यता अनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्र जाप केल्याने चांगल्या आरोग्याचा आशीर्वाद मिळतो व जीवनामध्ये सुखसमृद्धी येते. महामृत्युंजय अशा प्रकारे आहे. हा मंत्र ऐका नीट. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमूर्छित मामृतात. शिव पंचाक्षरी मंत्र: ओम शिवाय नमः. शिवजींचा रुद्र मंत्र: ओम नमो भगवते रुद्राय नमः. शिवजी यांचा गायत्री मंत्र: ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. हे सर्व मंत्र मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे आपण पाहू शकता. डिस्क्लेमर: या लेखामध्ये जी माहिती दिलेली आहे ती फक्त आपल्याला माहिती होण्यासाठी दिलेली आहे, त्याची कोणतीसुद्धा हमी आम्ही घेत नाही. जर आपल्याला रॉयल शेफ sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.